श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या दिवशी सप्तधान्याचं पूजन करायचं का 12 धान्याचं पूजन करायचं, त्याचबरोबर जे आपण दूध उतू घालतो तर त्या दुधाचं काय करायचं, जे सप्तधान्य असतं ते कोणते धान्य घ्यायचे आणि अजून बरीचशी माहिती जी की आपल्याला माहीत नाहीये आणि आपण काहीतरी वेगळ्याच पद्धतीने पूजन करत आहोत, ती संपूर्ण माहिती अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. अदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असं मानले जाते. भारताच्या विविध प्रांतामध्ये ही रथसप्तमी जी आहे ती साजरी केली जाते. स्पेशली जे तिरुमलामध्ये तिरुपती बालाजीचं मंदिर आहे तर तिथे हा जो दिवस आहे तो एका सणाच्या उत्सवामध्ये एक मोठा उत्सव म्हणून, एक मोठा सण म्हणून तिथे साजरा केला जातो. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला 7 घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी होय. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याने सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे होय. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन या दिवशी जे आहे ते अवश्य केले जाते. त्याचबरोबर सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार व 12 चाके 12 राशी दर्शवतात. म्हणूनच या दिवशी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सप्तधान्याचं सुद्धा पूजन करू शकता. म्हणजे 7 जे बोळके असतात ज्याला सुगड म्हटलं जातं, त्या सुगड 7 घेऊन त्याच्यामध्ये 7 धान्य ठेवून त्याचं पूजन केलं तरीही चालतं, किंवा तुम्ही 12 सुगड घेऊन 12 सुगडमध्ये 12 प्रकारचे धान्य ठेवून त्याचं पूजन केलं तरीही चालतं. या धान्याचं काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. कारण का रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार म्हणून तुम्ही 7 धान्य घेऊ शकता व 12 चाके 12 राशी दर्शवतात, त्याच्यामुळे तुम्ही 12 धान्य सुद्धा घेऊन त्याच्या जे आहे ते धान्याचं पूजन करू शकता. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते, हे श्रीकृष्णाचा मुलास माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. तसेच घडले. अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली पण काहीच फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग जो आहे तो पूर्णपणे बरा झाला. अशी ही रथसप्तमी व्रताची जी आहे ती कहाणी सांगितली जाते. तर या दिवशी काय करायचं आहे, तुम्ही एखादा पाट घेऊ शकता किंवा एखादं चौरंग घेऊ शकता, त्यावर वस्त्र अंथरायचं आहे. सुरुवातीला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. त्यानंतर सूर्यनारायणांचा जो फोटो आहे तो तुम्ही प्रिंट काढून आणू शकता आणि तो ठेवू शकता. रथामध्ये बसलेले सूर्यनारायण. प्रिंट तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हाताने ड्रॉइंग काढली सूर्यनारायणांचा रथ आणि त्याच्यामध्ये सूर्य, आणि हे पूजनात तुम्ही ठेवलं, तुम्ही स्क्रीनवर बघताय त्या पद्धतीने तरीही चालेल, काही हरकत नाही. त्याला हळदी कुंकू लावायचं, फूल वगैरे दाखवायचं, धूपदीप दाखवायचं आणि या सूर्यनारायणाला आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तो शक्य नसेल तर तुम्ही अगदी दूध साखरेचा दाखवला तरीही चालेल, पण तिळगुळाच्या नैवेद्याला या दिवशी मान आहे. आता त्याच्या समोर जे आहे ते आपल्याला सप्तधान्य ठेवायचं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही सप्तधान्य पण ठेवू शकता किंवा तुम्ही 12 धान्य सुद्धा ठेवू शकता. हे तुम्ही वाटीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही जे बोळके असतात, सुगड असतात, त्याला खण सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, याच्यामध्ये तुम्ही ठेवलं तरीही चालेल. नवीन आणण्याची गरज नाही, संक्रांतीचे तुमच्याकडे सुगड असतील त्याच्यामध्ये ठेवलं तरीही चालेल, नाही तर आपल्या वाट्यांमध्ये ठेवायचं. आता हे जे धान्य असतं तर ते अख्खं धान्य म्हणजे अखंड धान्य ठेवायचं आहे. आता तूर डाळ, तर आपण तूर डाळ जी आपली केलेली असते ती ठेवायची नाही, जे तूर असतात अख्खं तूर तर ते ठेवायचं आहे. जसं की आपण बघा गहू ठेवू शकतो, ज्वारी ठेवू शकतो, अख्खे तूर ठेवू शकतो, अख्खे मूग ठेवू शकतो, आपण चणे ठेवू शकतो, राजमा ठेवू शकतो, या पद्धतीने तांदूळ ठेवू शकतो. असे जे अखंड धान्य जे आहेत तर ते तुम्हाला सप्तधान्य या 5 किंवा सॉरी 7 किंवा 12 सुगड्यांमध्ये किंवा बोळक्यामध्ये ठेवायचे आहेत आणि यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार सगळा करून आपली ही जी साधी सोपी पूजा आहे ती संपन्न झाली आहे. ही पूजा जी आहे ती रथसप्तमीच्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाली की आपण करून घेऊ शकतो. ही देवपूजा जी आहे म्हणजे ही पूजा जी आहे रथसप्तमीची ही आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. बरेच जण काय करतात की त्याच दिवशी उचलतात, पण असं करायचं नाही. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही करू शकता, पण जनरली काय करायचं की दुसऱ्या दिवशी याची जी उत्तर पूजा आहे ती केली जाते. ही पूजा झाल्यानंतर इथेच जिथे आपण रथसप्तमीची पूजा केली तिथे किंवा तुळशीजवळ, ही रथसप्तमीची पूजा झाल्यावर तुळशीजवळ जायचं, तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशी समोर रांगोळी काढायची आहे, रथसप्तमीची रांगोळी असते ती रांगोळी काढायची आहे. आणि तुळशीजवळ जी उत्तर दिशा असते तर उत्तर दिशेकडे थोडंसं आपल्याला जे दूध जे आहे ते उतू घालायचं आहे. आता आपली तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे सिटीत राहतात तर बाल्कनीमध्ये तुळस असते, तिथे तुम्हाला दूध उतू घालायला जागा नसेल तर मग आपण काय करू शकतो की जिथे तुम्ही रथसप्तमीची ज्या रूममध्ये पूजा मांडली आहे तर त्याच्याच उत्तर दिशेला तुम्ही दूध उतू घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे जागा असेल तर तुम्ही तिथे घातलं तरीही चालेल. तर हे दूध उतू कसं घालायचं, जे बघा आपल्याकडे गोवरी असते, जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्हाला बिस्किट सारख्या छोट्या छोट्या गोवरी मिळून जातात, अगदी खूप काही महाग नसतात. तर ते पॅकेट तुम्ही आणू शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यावर एक बोळकं घेऊन त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे, कच्चं दूध टाकायचं आहे. तर दूध टाकल्यानंतर थोडीशी साखर सुरुवातीला टाकायची, त्याच्यानंतर अगदी म्हणजे थोडेसे चिमूटभर 2 चिमूट तांदूळ टाकायचे आहेत आणि हे जे दूध आहे ते उतू घालायचं आहे. हे दूध ते जे बोळकं आहे अग्नीवर अशा पद्धतीने ठेवायचं की हे जे दूध आहे ते बोळक्यातून जेव्हा उतू येईल तर ते उत्तर दिशेला उतू येईल अशा प्रकारे ठेवायचं आहे. जेव्हा हे दूध उत्तर दिशेला उतू जातं तेव्हा असं म्हटलं जातं की आपली आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे ती उत्तर उत्तर होते, म्हणून उत्तरेकडे दूध उतू जाऊ देण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर या पद्धतीने करायचं आहे. आता हे जे आपण सप्तधान्य किंवा 12 धान्य तुम्ही पूजनाच्या समोर ठेवलेले आहेत तर हे धान्य तुम्हाला दान करायचं आहे दुसऱ्या दिवशी. आणि हे जे दूध आहे जे आपण उतू घातलेलं आहे तर हे आपण सूर्यनारायणांना समर्पित केलेलं आहे. तर हे तुम्ही अगदी म्हणजे थोडं थोडं आपण तीर्थ कसं घेतो हातावर तसं तीर्थ म्हणून आपण प्रसाद घेऊ शकतो. आणि हे बाकीचं जे दूध आहे मग त्या अग्नीमध्येच तुम्हाला समर्पित करायचं आहे, ती अग्नी जी आहे त्याच्यामध्येच हे करायचं आहे. किंवा तुमच्याकडे मांजर वगैरे कुत्रा काही असेल तर त्यांना तुम्ही ते ठेवू शकता, पिण्यासाठी देऊ शकता. बाकी हे आपण सूर्यदेवांना समर्पित केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं तीर्थ घेऊन ते अग्नीमध्ये हे केलं तरीही चालेल. आणि या धान्यामध्ये जे धान्य आहे तुम्हाला जर हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून धान्य टाकू शकता आणि सगळं समजा पाव पाव किलो अर्धा अर्धा किलो हे सगळं धान्य तुम्ही जे कोणाला दान जे आहे ते देऊ शकता. दान घेण्यासाठी कोणी नसेल तर काय करायचं अशा वेळेला, जे की मी करते, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये हे काय करायचं, सगळं धान्य आपण पेपरमध्ये पुड्या बांधून पॅक करायचं, वेगवेगळ्या एका बॅगमध्ये भरायचं आणि कोणत्याही मंदिरामध्ये जायचं. मी जनरली काय करते, हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाते, मारुती मंदिरात, ते मारुती मंदिरामध्ये हे जे आहे ते मी ठेवून येते. तसं तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये ठेवून येऊ शकता, तिथे हे ठेवून यायचं आहे. आणि उत्तर पूजा कशी करायची, दुसऱ्या दिवशी हे डायरेक्ट उचलायचं नाही, ह्याला हळद कुंकू अर्पण करायचं. हे सप्तधान्य वगैरे ही आपण पूजा मांडली आहे ना, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा, दिवा वगैरे लावायचा, बत्ती दाखवायची आणि त्यानंतर मग हे जे धान्य आहे ते उचलायचं, मग ते एका एका पुडीमध्ये पॅक करायचं. आणि जे रथाचं तुम्ही प्रिंट काढून आणलं असेल तर जिथे आपण पोथ्या वगैरे ठेवतो तिथे ठेवून द्यायचं, पुढच्या वर्षी परत तेच वापरायचं. आणि तुम्ही जर चित्र काढलेलं असेल तर ते तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते पण तसंच ठेवू शकता आणि पुढच्या वर्षी वापरू शकता. तर या पद्धतीने रथसप्तमीची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. दूध जे आहे ते उतू घालायचं आहे आणि धान्य जे आहे ते अशा प्रकारे घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ.